Shri Swami Samarth. नमस्कार मंडळींनो, मी makeup artist Durgesha and educator. तर स्वागत आहे आपलं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Durgesha makeup artist. तर आज जो मी टॉपिक तुमच्यासाठी घेऊन आले आहे तो आहे आपण वेगवेगळ्या प्रकारे you ponytail कशी केली जाते हे आपण शिकणार आहोत. आतापासून मी तुम्हाला बेसिक हेअरस्टाईल शिकवणार आहे, जे की मशीन न यूज करता कशा केल्या जातात, तेही पाच मिनिटात. तर चला मग आपण सुरुवात करूयात. So let's start.
तर आपण या हेअरस्टाईलसाठी पोनीटेलसाठी आपण ही डिटिंगल कोंब यूज करणार आहोत, तसेच ही tail comb for finishing hair, आणि आपण हा रबर यूज करणार आहोत फॉर पोनीटेल टाय करण्यासाठी. आणि मी हा इलॅस्टिसिटीवाला रबर पण यूज करणार आहे पोनीटेल टाय करण्यासाठी. तसेच मी हा क्लिप यूज करून कशी पोनीटेल केली जाते हे पण मी तुम्हाला सांग दाखवणार आहे. तर चला मग बघूया की कसं केलं जातं. Let's start.
आपण डमीचे सर्व हेअर टँगल फ्री केले आहेत. ज्या पण जटा होत्या त्या आपण टँगल फ्री केल्या आहेत या जाड्या कोंबच्या साहाय्याने.
टेलकोमच्या साहाय्याने सर्व हेअर मागे घेऊन त्याचा एक बंच करायचा आहे. टेलकोमचा वापर करून क्लीन केस, सर्व केस मागे घ्यायचे आहेत. आणि तुम्हाला क्लायंटला विचारायचं आहे की तुम्हाला पोनीटेल कुठे हवी आहे. जर हाय पोनी हवी असेल तर डोक्याच्या वरती म्हणजे कानाचा जो वरता वरचा देठ आहे तिकडे पोनीटेल टक करायची आहे. आणि जर मिडल पोनीटेल करायची असेल तर कानाच्या मध्यभागी तुम्हाला तो बंच प्लेस करून पोनीटेल करायची आहे. आणि लो पोनी हवी असेल तर तुम्हाला मानेच्या खाली पोनीला प्लेस करून त्याला टक करायचं आहे. आणि रब्बरच्या साहाय्याने त्याला टाय करायचं आहे पोनीटेलला.
पोनीटेलचा दुसरा प्रकार म्हणजे जर तुमचे हेअर विरळ असतील तर केसांना व्हॉल्यूम देऊन पोनीटेल कशी केली जाते हे मी यामध्ये शिकवणार आहे. तर डमीचे केस खूप दाट आहेत, पण तुम्हाला आता टेक्निक समजून घ्यायची आहे. तर कानाच्या मध्यभागातून हेअरचं एक सेक्शन घ्यायचा आहे आणि तो क्लीन आणि नीट करून विंचरून घ्यायचा आहे आणि त्याला आपण इलॅस्टिक रबरने किंवा कोणताही जो रबर असेल त्यांनी टक करायचा आहे. रिमेनिंग जे हेअर आहे त्याचे दोन पार्ट करून त्यांना टेलकोमच्या साहाय्याने क्लीन करून पोनीच्या वरती प्लेस करून रबरने बांधायचं आहे. जो तुमच्याकडे रबर अवेलेबल असेल त्याने तुम्हाला टक करायचं आहे पोनीटेल, त्यामुळे तुमचा हेअरचा व्हॉल्यूम आणि तुमच्या पोनीटेलचा व्हॉल्यूम जास्त वाटेल. फर्स्ट पोनीटेलच्या प्रकारामध्ये तुम्हाला दाखवलेलं की पोनीटेल कशी करायची. तर आपण हा क्लिप आता यूज करणार आहे पोनीटेलसाठी. तर या पोनीचे दोन भाग करून जो खालचा जो भाग आहे तो वर आपण ट्विस्ट करायचा आहे आणि ट्विस्ट केल्यानंतर तिकडे आपल्याला हेअरच्या इकडे क्लिप प्लेस करून जे रिमेनिंग वरचे हेअर आहेत ते आपल्याला फणीने व्यवस्थित क्लीन करून खाली घ्यायचं आहे. तर त्यामुळे काय होणार, तुमचा ब पोनीटेलचा व्हॉल्यूम पण वाटेल आणि एक छान लेअर तुमच्या हेअरला येऊन जाईल. आता डमीचे हेअर लेअरी नसल्यामुळे असं आपल्याला दिसत आहे, पण जे रिअल वर रिअल हेअरवर तुम्ही जर कराल तर खूप छान तुम्हाला स्ट्रक्चर येऊन जाईल. तर तुम्ही घरी ट्राय करा.
सो हॅलो एव्हरीवन, तर आजचा टॉपिक तुम्हाला कळाला आहे का? कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, पोनीटेलला मराठीमध्ये काय बोललं जातं हे पण कमेंट करायला विसरू नका हां. तर thank you so much तुमच्या सर्वांचे, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला आणि खूप खूप धन्यवाद. आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you, bye bye.